देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीची चर्चा तिथं केली, उत्तरही चांगलं दिलं आणि पंचेचाळीस मिनिटाची चर्चा ड्रग्ज या विषयावर झाली आणि अतिशय महत्त्वाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, त्या चर्चेमध्ये होम मिनिस्टर साहेबांनी असं आश्वासित केलं होतं की आपण अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स करू. मला मंत्री महोदयांना इथं विचारायचं आहे की आत्तापर्यंत ड्रग्जसाठी जी काही टास्क फोर्स निर्माण करायची होती त्याचं स्टेटस काय, ती निर्माण झाली आहे का? त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, ललित पाटील ही जी केस आहे ही खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत आली. त्याच्यामध्ये त्यांचं एक स्टेटमेंट आपण सर्वांनी वाचलं आणि ते बोलले होते आणि कोर्टात सुद्धा ते बोलले होते की मी पळून गेलो नव्हतो तर मला पोलीस पुणे पोलिसांनी पळून लावलं होतं. तर त्याच्यावर थोडं थोडं स्पष्टीकरण हे मंत्री महोदयांकडनं झालं तर बरं होईल की त्यांना कुठल्या तरी नेत्यांनी पळून लावलं होतं का पोलिसांनी पळून लावलं, एक्झॅक्टली तिथं काय झालं होतं. अध्यक्ष महोदय, अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे की जेव्हा एखादी बातमी येते त्यानंतरच पोलिसांकडनं कारवाई केली जाते. जसं तीनशे कोटीचा माल कुठेतरी जप्त झाला तो सुद्धा अशा भागात की एकदम ग्रामीण भाग आहे, पण सातत्याने त्याच्यावर कारवाई केली का जात नाही? कारण का पेपरमध्ये बघत असताना गुजरातमध्ये गेल्या सात वर्षामध्ये एक लाख कोटीपेक्षा जास्त किमतीचे ड्रग हे पकडण्यात आले. मग एक लाख कोटी रुपयाचं ड्रग पकडण्यात आलं होतं तर आत किती लाख कोटीचं आलं? तसंच महाराष्ट्रामध्ये जर तीनशे कोटीचं ड्रग कुठेतरी सापडलं असेल तर एक्झॅक्टली किती रुपयाचं ड्रग या महाराष्ट्रामध्ये बनवलं जातं? आणि अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये एक केमिकल ड्रग बनवलं जातं जे जर वापरलं गेलं तर त्या मुलांना कळत सुद्धा नाही ते दिवसभर काय करतात. जसं बीड शहरामध्ये सुद्धा जेव्हा जाळपोळ झाली होती आत्ता, तेव्हा आम्ही लोकांशी बोललो तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की तिथं पोरं काहीतरी एक पांढऱ्या रंगाचं काहीतरी ते नाकाला लावत होते आणि त्यानंतर ते वेड्यासारखे करत होते आणि त्यानंतर जे काय त्यांनी केलं जाळपोळ हे आपल्या सर्वांनी बघितलेलं आहे.
सुट्टीचं ना, बारा वाजायची लिमिट.
तर मग याच्यावर कुठं ना कुठेतरी कारवाई झाली पाहिजे आणि जर अशा पद्धतीने ड्रग्सचा वापर हा जर क्रिमिनल ऍक्टिव्हिटीजसाठी केला जात असेल तर उद्या जाऊन मर्डर व्हायला पण राहणार नाही. त्यामुळे एक टास्क फोर्सचा एक मुद्दा, ललित पाटलांनी जे वक्तव्य केलं, मला पळून लावलं, त्याचं एक स्पष्टीकरण आपल्याकडनं मिळावं अशी विनंती. आणि त्याच्याच बरोबर जे काही हे साठे पकडले गेले त्याच्यावर अजून अग्रेसिव्ह कारवाई आपल्याकडनं केली जाणार.